मी किशोर सूर्यकांत करंजुले. कालच माझ्यावर जो आरोप केला आहे संजय बबन शेलार यांनी, तो पूर्णतः खोटा आहे. संजय बबन शेलार याआधी पण माझ्यावर दोनदा अल्ट्रासिटी हा गुन्हा दाखल केला आहे. त्याचा तो धंदाच आहे चुकीचं काहीतरी करणे, गावात लोकांना शिव्यागाळ करणे, दारू पिणे, अश्लील शब्द वापरणे, खूप गावामध्ये खूप घाणघाण शिव्या देतो. याचं पण तुम्हाला मी पुरावा सोडत आहे. आणि याआधी पण त्यांनी मला खूप त्रास दिलेला आहे. गावातील पूर्ण लोकांना त्याचा त्रास आहे, पण गाव हे ह्या धमक्यांना भेट आहे की मी अल्ट्रासिटी करीन, हे करीन, ते करीन. त्यामुळे मला हा त्रास सहन होत नाही आहे. तर याचा पूर्ण शहानिशा करूनच मला न्याय द्यावा ही विनंती. याआधी याच्यावर तडीपारीचा गुन्हा दाखल झालेला आहे. याचे खूप काही आरोप आहेत. पारनेर येथील फौजदारी न्यायालयामध्ये RCC 136/2016 आरोपी संजय बबन शेलार यांना भारतीय न्यायदंड संहिता कलम 354, 337, 323, 504, 506 अन्वये शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. त्यानंतर पारनेर येथील फौजदारी न्यायालयामध्ये SCC 423/2020 मध्ये आरोपी संजय बबन शेलार पब्लिक गॅम्बलिंग कलम 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर पारनेर येथील फौजदारी न्यायालयामध्ये SCC 502/2021 मध्ये आरोपी संजय बबन शेलार यांना भारतीय दंड संहिता कलम 294, 342, 504, 506 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदरचा गुन्हा अद्याप प्रलंबित आहे. पारनेर येथील फौजदारी न्यायालयामध्ये RCC 315/2022 मध्ये आरोपी संजय बबन शेलार यांना भारतीय दंड संहिता कलम 327, 324, 323, 504, 506 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदरचा गुन्हा अद्यापही प्रलंबित आहे. पारनेर येथील फौजदारी न्यायालयामध्ये RCC 80/2022 मध्ये आरोपी संजय बबन शेलार यांना भारतीय दंड संहिता कलम 75, 354, 452, 506 अन्वये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे आरोपी संजय बबन शेलार हा अनेक गुन्ह्यामध्ये स्वतः आरोपी असून आरोपी दंडासहित कलम 354 मध्ये शिक्षा झालेली आरोपी असून वरील सर्व केसेस लक्षात घेता मला न्याय मिळावा हीच विनंती आहे.
व्हिडिओमध्ये बोलले तुम्ही.